कुठं गेला तुमचा वादा? त्याच्यामध्ये असंही अनेकांनी भाषणात विचारलं आणि स्मारकं बांधण्याची आणि सन्माननीय व्यक्तींची अवमानाची भाषा करणाऱ्यांना अध्यक्ष महोदय, ह्या चर्चेच्या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो, जिसे निभा ना सकू ऐसा वादा नहीं करता, जिसे निभा ना सकू ऐसा वादा नहीं करता, जिसे निभा ना सकू मैं बातें अपने ताकत से ज्यादा नहीं करता, मैं बातें अपने ताकत से ज्यादा. त्याच्यामध्ये अवकात होतं, पण अवकात शब्द मलाच बरोबर वाटला नाही. त्याच्यामध्ये तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, लेकिन औरों को गिराने का इरादा नहीं करता. माझा उत्साह वाढवण्यासाठी मला एकच म्हणावंसं वाटतं अध्यक्ष महोदय, ऐकल्या शिव्या दुनियाच्या, ऐकल्या शिव्या दुनियेच्या, झाली जरी बदनामी, हे काय कमी मजसाठी मी तुम्हा आवडलो आहे. अशा पद्धतीचा अध्यक्ष महोदय एकंदरीत परिस्थिती आहे. कारण एकीकडे शिव्या द्यायच्या, एकीकडे बोलायचं, पुन्हा थोडं कौतुक पण करायचं, एकीकडे मारल्यासारखं करायचं, असं करायचं. नाही नाही, चांगली लोकशाही आहे. आपण आला त्याबद्दल धन्यवाद. सर्व मान्यवर माझ्या अर्थसंकल्पातल्या त्रुटी काढत आहेत, त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, ठीक आहे, तो त्रुटी काढण्याचा तुम्हाला अधिकार आहे. कमजोरिया मत खोज मुझमें मेरे दोस्त, कमजोरिया मत खोज मुझमें मेरे दोस्त, एक तू भी शामिल है मेरी कमजोरियों में, ये भी याद रखना. तमन्ना सच है तो रास्ते निकल आते हैं, तमन्ना सच है तो रास्ते निकल आते हैं, तमन्ना झूठ है तो बहाने निकल आते हैं, तमन्ना झूठ है तो बहाने निकल आते हैं. आमची तमन्ना म्हणजे इच्छा खरी आहे, त्यामुळं यातून आम्ही नक्कीच मार्ग काढू.